आजचा दिवस आमच्यासाठी खूप स्पेशल होता. नऊ महिने ज्या बाळाची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो त्या आमच्या छोट्याशा जीवाला घेऊन आम्ही पहिल्यांदा घरी निघालो होतो. हॉस्पिटलच्या बाहेर आमची गाडी छान फुग्यांनी सजवलेली होती. आम्ही गाडीत बसून घरी निघालो. आमची गाडी सोसायटीत पोहोचली. सगळे आमच्या स्वागतासाठी खालीच येऊन थांबलेले होते. सासूबाईंनी आमच्यावरून भाकरीचा तुकडा ओवाळून टाकला आणि आम्ही वरती निघालो. सोसायटीत अगदी लिफ्टच्या एंट्रन्सपासून फुलांच्या पाकळ्या टाकलेल्या होत्या. आणि वरती जाऊन पाहतो तर काय, संपूर्ण घर फुलांनी सजवलेलं होतं. खरं तर ही फिलिंग खूप स्पेशल होती. घरात येताना आमचं औक्षण केलं. आमच्या बाळाची छोटीशी पावलं पहिल्यांदा आमच्या घरात आली आणि आमच्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर अध्याय सुरू झाला.